नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुलढाणा जिल्हा न्यायालयाची भरती निघाली आहे त्या भरतीबद्दल आपण पाहणार आहोत. तर त्या भरतीमध्ये पदाचे नाव काय, पात्रता काय, वेतन काय, अर्ज करण्याची पद्धत तसेच परीक्षेचे स्वरूप अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट्स लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो जिल्हा न्यायालय बुलढाणा, तर बुलढाणा जिल्ह्यात म्हणजेच बुलढाणा जिल्हा न्यायालयात ही भरती निघाली आहे. तर सफाई कामगार या पदाकरिता म्हणजेच या पदांकरिता सफाई कामगार या पदासाठी ही भरती निघाली आहे. तर आता अर्ज सादर कसा करायचा, म्हणजे तुम्हाला अर्ज कसा करायचा, तर तुम्हाला जे पुढे आपण डॉक्युमेंट्स पाहणार आहोत किंवा जे अर्जाची प्रत पाहणार आहोत ते तुम्हाला RPAD किंवा स्पीड पोस्टद्वारे सफाई कामगार पदाकरिता अर्ज असं लिफाफ्यावर लिहून प्रबंधक जिल्हा न्यायालय बुलढाणा ह्या ॲड्रेसवर म्हणजेच ह्या ॲड्रेसवर तुम्हाला तिथे पाठवायचं आहे. तर त्याची शेवटची तारीख काय आहे, म्हणजेच या पत्त्यावर पाठवायचं आहे, तर 19 एप्रिल ही शेवटची तारीख आहे. 19 एप्रिल सायंकाळी 5पर्यंत तुमचा अर्ज आहे तो तिथे पोचला पाहिजे. त्यानंतर हे अर्ज तुम्हाला म्हणजे त्या 19 तारखेच्या 5पर्यंत पोचतील या अशा अंदाजाने तिथे पाठवायचे आहेत. स्वतःमार्फत किंवा म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन सबमिट केलं किंवा कोणा थ्रू तिथे सबमिट केलं तर ते अर्ज स्वीकारले जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला आयदर RPD किंवा स्पीड पोस्ट दोघींपैकी एका डाक सेवेद्वारे तुम्हाला तिथे अर्ज पाठवायचा आहे आणि अर्जाची शेवटची तारीख 19 आहे. अर्जावर म्हणजे जो आपला ऑरेंज इन्व्हलप असणार त्याच्यावर तुम्हाला सफाई कामगार पदाकरिता अर्ज असं वरती लिहायचं आहे मिडलमध्ये एकदम मोठ्या फॉन्टमध्ये, आणि नंतर तुम्हाला ॲड्रेस जो आहे दिलेला प्रबंधक जिल्हा न्यायालय तो ॲड्रेस इथे टाकायचा आहे. तर किती पदसंख्या आहे, तर एक पदसंख्या आहे. त्यानंतर सफाई करायच्या पदांच्या पात्रतेकरिता अर्हता म्हणजेच शैक्षणिक पात्रता काय हवी आणि अनुभव काय हवा आहे. तर उमेदवार किमान इयत्ता चौथी उत्तीर्ण असावा, शरीर प्रकृतीने तो सुदृढ असावा, म्हणजे त्याला जे सफाई कामगाराची कामं असणार त्यासाठी ते करण्यासाठी त्याचं शारीरिकदृष्ट्या तो हेल्दी पाहिजे, चांगला पाहिजे. त्यानंतर पदाचे समारोप काम करण्याची त्याची योग्यता असावी. तसेच उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा तसेच झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. म्हणजे अबाउट तुम्हाला क्लिनिनेसचं वगैरे करता आलं पाहिजे की कसं, आणि त्याचं तुम्हाला अनुभव थोडंफार एक्सपिरियन्स असणं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर वयोमर्यादा काय आहे, तर वयोमर्यादा ही 18पेक्षा कमी नसावा आणि 38 वर्षापेक्षा जास्त नसावा. तसेच मागासवर्गीय जे कास्टमध्ये येतात त्यांच्यासाठी हा जी वयोमर्यादा आहे, एज लिमिट, ती 43 आहे. त्यानंतर इथे वेतन श्रेणी आपण पाहणार आहोत. तर 15,000 S1 ते 47,600 हे तुमचं वेतन श्रेणी आहे. त्यानंतर उमेदवारांसाठी सूचना आहेत, म्हणजे आता आपण अर्ज करणार आहोत तर आपल्यासाठी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर जे उमेदवार शासकीय सेवेत आहेत त्यांनी जे म्हणजे त्यांनी अर्ज कसा करायचा आहे, त्यांनी आपापल्या विभाग कार्यालयाच्या प्रमुखामार्फतच अर्ज करायचा आहे. त्यांनी त्यांच्या ऑफिसमधूनच, कार्यालयामधून NOC असेल म्हणजे NOC घेऊनच अर्ज करावायचा आहे. त्यानंतर उमेदवाराने त्याचे अलीकडचे पासपोर्ट म्हणजे रिसेंटली जे फोटो असतील ते छायाचित्रावर म्हणजे जे पुढे आपण पाहणार आहोत ते तिथे ॲप्लिकेशन असणार आहे त्यावर चिपकवायचं आहे, स्टिक करायचं आहे आणि क्रॉस सिग्नेचर करायचे आहे. त्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यानंतर उमेदवाराने विहित नमुन्यातील अर्जासोबतच्या जन्मतारखेच्या आणि शैक्षणिक प्रमाणपत्राची म्हणजे ज्या तुम्ही जे डॉक्युमेंट्स पाठवणार आहेत त्याबाबतचा दाखला तुम्हाला तिथे द्यायचा आहे. तर कुठलं कुठलं तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्राचं जातीचा दाखला पाहिजे, साक्षांकित प्रत पाहिजे. त्यानंतर तुम्हाला सफाई कामाचा पूर्वानुभव असल्यास म्हणजे तुमच्याकडे तुम्ही कुठे या आधी काम केलं असेल सफाई कामगार म्हणून, तुम्हाला जे एक्सपिरियन्स लेटर भेटलं असेल ते अनुभव प्रमाणपत्रसुद्धा पाहिजे आहे. तसंच तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात की नाही त्यासाठी तुमचा अधिवास म्हणजे डोमॅसाईल पाहिजे आहे आणि इतर जे डॉक्युमेंट्स असणार आहे ते तुम्हाला तिथे पाहिजे आहे. त्यानंतर उमेदवाराने स्वतःचा पत्ता लिहिलेले एक पोस्टकाचे पाकीट अथवा 10 रुपये पोस्टकाचे तिकीट लावलेला स्वतःचा पत्ता लिहावा, लिफाफा लिहिलेला असावा, जे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचा स्वतःचासुद्धा एक पत्ता लिहिलेला लिफाफा पाहिजे, तो तुम्हाला अर्जासोबत जोडायचा आहे, जेणेकरून त्यांना काही रिप्लाय करायचा असेल किंवा काय तर ते तुम्हाला रिप्लाय म्हणजे त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचता येईल किंवा तुम्हाला रिप्लाय करणं सोपं जाईल. त्यानंतर विहित नमुन्यात नसलेला अपूर्ण माहिती नसलेला अर्ज रद्द केला जाईल. म्हणजे अपूर्ण माहिती वगैरे असेल किंवा व्यवस्थित फिल केलेला नसेल तर तो अर्ज रद्द केला जाईल, बाद केला जाईल. त्यानंतर अर्जाची छाननी केली जाईल व उमेदवारांना चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. ते अंतिम दिनांकाच्या 15 दिवसानंतर बोलवलं जाईल. तर बोलवलं नाही जाणार, तुम्हाला जी ही वेबसाईट दिलेली आहे आपली बुलढाणा कोर्टची, त्या वेबसाईटवर जे काही अपडेट्स नोटिफिकेशन्स आहे ते तुम्हाला तिथे प्रसिद्ध केले जातील, जाहीर केले जातील.
त्यानंतर जर तुम्हाला आता तिथे मौखिक किंवा कुठलीही एक्झाम होईल तर ती कशी होणार, तर ती जी तुमचं सिलेक्शन वगैरे होणार ते कसं होणार आहे, तर ते तुमचं अनुभव, तुम्हाला किती अनुभव आहे स्वच्छतेबाबतचा, तुमची शैक्षणिक पात्रता, तसेच तुमच्या योग्यतेचा, पदासाठी योग्यतेचा विचार करूनच तिथे तुम्हाला तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि तसंच त्या प्रकारची चाचणी आणि मौखिक परीक्षा म्हणजे तुमचा इंटरव्ह्यू वगैरे होऊन मग लास्ट जे फायनल डिसिजन असेल त्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुम्हाला जर तिथे बोलवलं, जर तुम्हाला तिथे म्हणजे जी एक दोन प्रकारची तुमच्या तिथे एक्झाम होणार आहे, म्हणजे एक जस्ट तुमची चाचणी होणार आहे आणि एक तुमचं मौखिक इंटरव्ह्यू म्हणजे मौखिक परीक्षा म्हणजे तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे, तर ते तुम्हाला स्वखर्चाने तिथपर्यंत जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं कुठलं तरी आयडेंटिटी प्रूफ पाहिजे आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड जे काही असेल ते प्रूफ पाहिजे आहे. त्यानंतर जे आहे की तुमच्या पाल्यांची संख्या जी 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांमध्ये हयात असलेल्या मुलांची संख्या 2पेक्षा अधिक नसावी, म्हणजे 2005 नंतर जर तुमचे मुलं वगैरे आहेत ते जन्माला आले असेल तर त्यांची संख्या 2पेक्षा अधिक नसावी. त्यानंतर उमेदवाराने निवड प्रक्रियेच्या संदर्भात कोणामार्फत किंवा तुम्ही कोणाच्या थ्रू असं म्हणतात की सेटिंग वगैरे केली तर तुमचा अर्ज डायरेक्ट बाद करण्यात येईल. म्हणून जे व्यवस्थित आहे म्हणजे लिगलीच तुम्हाला जे काय आहे ते अर्ज करायचा आहे. त्यानंतर आता आहे की ही अर्जाची प्रत आहे, तर ह्या अर्जाचा PDF तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल आणि त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवर ॲड होऊ शकतात. त्या टेलिग्राम चॅनलवर हे संपूर्ण PDF तुम्हाला व्यवस्थितरित्या भेटून जाईल, जेणेकरून तुम्ही या अर्जाची प्रिंट काढून तो फॉर्म व्यवस्थितरित्या अर्ज व्यवस्थितरित्या फिल करू शकतात, भरू शकतात. तर जसं आपण पाहत आहोत अर्जाचा नमुना जिल्हा व सत्र न्यायालय बुलढाणा सफाई कामगार या पदाकरिता अर्ज आहे. त्यानंतर आपण पुढे पाहणार आहोत की प्रती जे आहे माजी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय बुलढाणा, नुकताच काढलेला तुमचा फोटो पाहिजे आहे आणि तुमची स्वाक्षरी म्हणजे तुमचं साईन पाहिजे आहे. तर साईन कशी पाहिजे, एक तुमचा फोटो पेस्ट केल्यावर क्रॉस सिग्नेचर तुम्हाला करायची आहे, म्हणजे अर्धी जी साईन असणार आहे ती तुमची या अर्जावर पाहिजे आणि अर्धी तुमच्या फोटोवर पाहिजे, त्यामुळे तुम्हाला क्रॉस सिग्नेचर करायचे आहे. विषय दिलेला आहे. त्यानंतर जे काय आहे त्या डिटेल्स तुम्हाला इथे तुमचं नाव टाकायचं आहे संपूर्ण, श्री श्रीमती कुमारी जे काय असेल तुम्हाला तुमचं आडनाव प्रथम म्हणजे तुमचं आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे आणि शेवटी तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे पिनकोडसह इन्क्लुडिंग पिनकोड तुम्हाला तुमचा सगळं जे काय असेल ॲड्रेस तो तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. तुमचा परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचं राष्ट्रीयत्व, अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे की नाही ते, तुमचा दूरध्वनी, ईमेल ID अशा सगळ्या डिटेल्स तुम्हाला इथे टाकायच्या आहे. तुमचा जन्मदिनांक टाकायचा आहे. जाहिरातीच्या तारखेस अर्जदाराचे वय म्हणजे ज्या दिवशी जाहिरात प्रसिद्ध झाली त्या तारखेला तुमचं वय काय होतं, वर्षे, महिने, दिवस ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुम्ही विवाहित आहात की नाही हे डिटेल्स टाकायचे आहेत. त्यानंतर ज्या ज्या इथे डिटेल्स विचारलेल्या आहेत त्या तुम्हाला इथे टाकायच्या आहे. आत्ता आलो आपण शैक्षणिक अर्हता. तर शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले जे तुमचं हायर एज्युकेशन असेल ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल, 12वी झालेली असेल, जे काही असेल ते हायर ग्रॅज्युएशन ते तुम्हाला पहिले मेन्शन करायचं आहे. आणि त्यानंतर मग जे काय असतील ते तुम्हाला म्हणजे जे काही असेल तुमचं शिक्षण झालेलं ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तुमचं शैक्षणिक अर्हता, तुम्ही कुठल्या वर्षी झाला आहात पास, तुमचं परीक्षा मंडळाचे नाव म्हणजेच तुम्ही कुठल्या युनिव्हर्सिटीमधून किंवा कुठल्या बोर्डमधून तुम्ही पास झालेला आहात, एकूण गुण तसेच प्राप्त गुण किती आणि टक्केवारी म्हणजे पर्सेंट, अशा सगळ्या सिरियल वाईज तुम्हाला इथे सगळे डिटेल्स टाकायचे आहे. त्यानंतर अनुभव, तुम्हाला जर अनुभव असेल तर तुम्हाला अनुभवसुद्धा इथे टाकायचा आहे की तुम्ही कुठल्या कार्यालयात काम करत होता, त्याचं नाव, पत्ता, कधीपासून ते कुठपर्यंत करत होता, किती वर्ष झाले, महिने किंवा जे काही असेल दिवस, ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर इतर विशेष अर्हता म्हणजेच तुमचं बाकी टेक्निकल गोष्टींमध्ये किंवा कम्प्युटर गोष्टींमध्ये तुमचं जर झालेलं असेल, म्हणजे तुमचं टायपिंग झालेलं असेल किंवा तुमचा एखादा टेक्निशियल कोर्स झालेला असेल, एखादा कम्प्युटर कोर्स झालेला असेल, जो काही अदर तुमचे कोर्स झालेले असतील शिक्षण सोडून, तर त्या कोर्सबद्दल तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर उमेदवारांविरुद्ध कोणतीही फौजदारी कार्यवाही झाली आहे का हे सगळं तुम्हाला इथे डिटेल्स टाकायचे आहे. आणि इथे अर्जासोबत जोडलेले कागदपत्रे म्हणजे तुम्ही तुमच्या कुठले कागदपत्रे जोडत आहात ते सगळं तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि सिरियल वाईजच इथे लिहायचं आहे की तुम्ही कुठले कुठले डॉक्युमेंट्स अटॅच केलेले आहे. इथे तुमचे साईन आणि ठिकाण व दिनांक टाकायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बुलढाणा जिल्हा न्यायालयाची भरती निघाली होती त्याबद्दल माहिती घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसं झाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ तुमच्या मित्र, मैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या पदांकरिता अर्ज करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.